नमस्कार, मी अशोक धायगुडे, शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, सामाजिक न्याय विभाग. आजचा आपला विषय आहे अजित पवार आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार यांना मतदान का करायचं नाही. त्याचे ठळक मुद्दे खालील आहेत. पहाटेचे दोन शपथविधी, भारतरत्न रतन टाटा यांचा अपमान, 70,000 कोटींचा भ्रष्टाचार, शिखर बँक घोटाळा, मंत्रालयातील आग, गुलाबी जॅकेट ही एक अंधश्रद्धा, शिरूर मतदारसंघातील उमेदवार अशोक पवार यांच्या मुलाचं अपहरण आणि अश्लील चित्रीकरण, धरणवीर हा अजित पवारांना मिळालेला खिताब, लोकांच्या मध्ये गेलेली अजित पवारांची दगाबाज आणि पाताळ यंत्री माणूस म्हणून गेलेली भूमिका, पार्थ पवारचे गुन्हेगारी जगताशी असलेले संबंध, अण्णा बनसोडेसारख्या निष्क्रिय लोकांना दिलेली उमेदवारी, संविधान आणि लोकशाहीचा गळा घोटायचं केलेलं काम. आता या मुद्द्यांवर थोडक्यात आपण सविस्तर जाऊ. अजित पवारांना 2019 साली पहिला शपथविधी केला. महाराष्ट्रात कुणालाच काही न कळायच्या आधी कोश्यारीला भल्या पहाटे उठवून फडणवीस आणि अजित पवारांना पहाटेचा शपथविधी घेतला. आता भाजपच्याच लोकांमध्ये अशी चर्चा की त्या कोश्यारीचं पोट देखील साफ झालं नव्हतं, तरी देखील फडणवीसांनी त्याला उचलून आणला. मन तर साफ नाहीच, बिचाऱ्याचं पोट पण साफ करून दिलं नाही आणि त्याला पहिला शपथविधी घ्यायला लावला. कोश्यारी म्हणाला, "फडणवीस साहब, जाने दो ना." फडणवीस म्हणला, "दाबून धर, नंतर कर." अशी ही परिस्थिती होती. आणि दुसरा शपथविधी देखील पहाटे घेतला, पण हरकत नाही, दगाबाजी करायची तर तुम्ही करू शकता, पण त्याला काही काळ वेळ ह्या गोष्टींची मर्यादा असणं फार गरजेचं आहे. ज्या दिवशी अजित पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन गुलाल उधळत होता, त्या दिवशी 30 जूनला समृद्धी महामार्गावर बुलढाणा या ठिकाणी लहान लेकरांसकट आबालवृद्ध 30 ते 35 लोक जळून मरत होते. हा इकडे गुलाल उधळतोय आणि तिकडे लोकांची चिता जळत होती. याला एक दिवस 4 तास थांबता आलं नाही का? म्हणजे किती निर्लज्जपणाचा कळस आहे. तर लोकांनी ही गोष्ट देखील मतदान करताना लक्षात ठेवा की तुमचे माझे बांधव जळून मेलेत आणि हा उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल गुलाल उधळत होता. आणि ज्या एकनाथ शिंदेला हा गद्दार म्हणत होता त्याच्याच मांडीवर जाऊन हा बसला. म्हणजे आधी मांडीवर बसलं तर उलट्या होत होत्या आणि आता मांडीला मांडी लावली तर उलट्या होत होत्या आणि आता मांडीवर बसून गुदगुल्या व्हायला लागल्यात, अशी परिस्थिती आहे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा यांचा केलेला अपमान. मागे लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान अजित पवारांनी असं वक्तव्य केलं होतं की अमित शहा आणि नरेंद्र मोदींना जर रतन टाटांना फोन केला तर रतन टाटा "जी साहब, जी साहब, जी साहब" करत येतील. तर हा देशातल्या सगळ्यात मोठ्या आणि थोर व्यावसायिकाचा केलेला अपमान पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातली जनता ही कधीही सहन करू शकत नाही. त्यामुळं टाटा मोटर्स कंपनीमध्ये काम करणाऱ्या एकाही व्यक्तीनं अजित पवार आणि त्याच्यामुळं त्याच्या सहकारी पक्षांना फायदा होईल असं मतदान करू नये ही कळकळीची विनंती आहे.
अजित पवारांवर शिखर बँक घोटाळ्याचा आरोप आहे. माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी त्याचे सर्व पुरावे देऊन देखील अजित पवारांवर आज तागायत कोणतीही कारवाई केली नाही. चोरही ह्यांचाच, कोतवालही ह्यांचाच आणि न्यायनिवाडा करणारा देखील ह्यांचाच, अशी ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे ह्याच्यापेक्षा वेगळा निकाल काही येऊ शकत नव्हता. आणि ह्या घोटाळ्यांच्या संबंधित जी कागदपत्र मंत्रालयात होती, तर ती कागदपत्र सापडू नयेत याच्यासाठी अजित पवारांना मंत्रालयात आग लावली, अशी देखील लोकांमध्ये चर्चा आहे. दुसरं, महाराष्ट्र हा एक पुरोगामी आणि सुसंस्कृत असं राज्य आहे. आपल्या राज्यात अंधश्रद्धेला खतपाणी घातली जात नाही. त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणला आहे. मात्र आज जर बघितलं तर अजित पवाराचं सगळंच गुलाबी आहे. जॅकेट गुलाबी, गाड्या गुलाबी, सगळ्या गुलाबी. तर ही एक प्रकारची अंधश्रद्धाच आहे. तर असं अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या माणसाला महाराष्ट्रातील पुरोगामी विचाराच्या जनतेने मतदान करू नये, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. त्याच्या पुढचा अलीकडचाच मुद्दा, शिरूर मतदारसंघाचे उमेदवार श्री अशोक पवार यांचा 30 वर्षीय चिरंजीव याला अजित पवार गटाच्या लोकांनी जबरदस्ती बंदी बनवलं, एका महिलेसोबत अनैतिक संबंध ठेवायला लावले, त्याचं चित्रीकरण केलं, 10 कोटी रुपये मागितले आणि बापाला उमेदवारी माघारी घ्यायला लावली, अशा अटी घातल्या. म्हणजे पातळीहीन राजकारण सध्या अजित पवाराकडनं चालू आहे. आणि त्याच्या पुढचा मुद्दा आहे, अजित पवार हे धरणवीर म्हणून प्रसिद्ध आहेत. धरणवीर म्हणजे काय? उन्हाळ्यात जर धरणं आटली तर ती कशी भरायची ते फक्त अजित पवारांनाच माहिती आहे. आणि अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचे गुन्हेगारी जगतातील संत महंतांसोबत किती मोठे संबंध आहेत हे मधल्या काळात आपण बघितलंय. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. म्हणजे महाराष्ट्रभरचं बोलायची मला गरज नाही. पिंपरी चिंचवड शहरात अण्णा बनसोडे या आमदारानं 10 वर्षात केलंय काय हे कुणी देखील सांगायला तयार नाही. मग उमेदवारी कशाला दिली? 10 वर्षात काय केलं नाही, आता पुढच्या 5 वर्षात जर आला तरी काही करणार नाही. मग अशा उमेदवाराला तुम्ही आमच्या बोकांडी का बसवताय? अशा संविधान आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम करणाऱ्या अजित पवाराला महाराष्ट्रातील जनतेने मतदान करू नये. कितीही भावनिक झाला तरी अजित पवारला मतदान करू नये ही विनंती. धन्यवाद.